आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे की ज्यांना वाटतंय की आपण पण छान मेंटेन व्हावं, आपलं वजन थोडं कमी करावं किंवा वाटेल तसे कपडे घालता यावे, असं छान प्रेझेंटेबल दिसावं, असं ज्यांना कोणाला वाटतं ना, ज्यांना कोणाला नाही सगळ्यांनाच वाटतं, प्रत्येक लेडीजला जेंट्सला सगळ्यांना वाटतं की आपण फिट असावं. तर तुम्हाला वजन कमी करायचं आहे ना, त्याच्यासाठी एकदम उपयुक्त पिरियड आता चालू होणार आहे, तो म्हणजे आपला नवरात्र. तर नवरात्र संदर्भातच मी तुमच्याशी बोलणार आहे आणि नवरात्रात आपण आपलं वजन कसं कमी करू शकतो किंवा आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भाचा आजचा व्हिडिओ आहे. तर चला त्या आधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे की आता सुरू होणार आहे नवरात्र. सोमवारपासून आपल्याकडे नवरात्र येते. पण मी जो हा व्हिडिओ बनवते तो तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल मला माहिती नाही, कारण यूट्यूब जेव्हा रिकमेंडेड करेल तुम्हाला तेव्हाच तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकाल. तर अपेक्षा करते की नवरात्र सुरू व्हायच्या आधीच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पण फायद्याचं होईल. आता जवळपास मी कुवारपणापासून उपवास करते नवरात्रीचे, पूर्ण 9 दिवस असतात, म्हणजे जेवण हे माझं नसतंच. आता जवळपास माझ्या लग्नाला 10 वर्ष झाले आणि कुवारी असल्यापासूनचे माझे आहे, म्हणजे जवळपास मला आता 13-14 वर्ष होत आले की मी नवरात्रीत जेवण करत नाही. माझा 9 दिवस एकदम कडक उपवास असतो. तर तो कसा असतो किंवा मी कसं स्वतःला हेल्दी ठेवते किंवा माझं वेट त्याच्यात कसं काय जास्त लॉस होतं, ते सगळं मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला त्याआधी आता मी तुम्हाला एक सांगते काय करायचं आहे. जर समजा आता आपली पहिली माळ येते सोमवारी, तर तुम्ही काय करतात, डायरेक्ट सोमवारपासून उपवास करायला स्टार्ट करतात. पहिल्या दिवशी आपल्याला काहीच वाटत नाही, हो ना? का वाटत नाही? कारण आपण आदल्या दिवशी पोटभर जेवण केलेलं असतं, म्हणजे संडेला. आता काय करायचं, उपवास आपले सोमवार आहे, ओके, तर मग शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस तुम्ही ऑलरेडी उपवासाच्या हेतूने स्वतःच्या शरीराला इन्स्ट्रक्शन्स द्या. जसं की खूप खाऊ खाऊ जीव होतो काहींचा, हे खाऊ ते खाऊ ते खाऊ, ते असं करणं बंद करा. म्हणजे तुम्हाला जरी असं काही खायची इच्छा झाली तर काहींना कसं असं एकदम खूप आवड असते, हे दिसलं की उचल, ते दिसलं की उचल, टाक तोंडात, हे कर ते कर. आणि मग 9 दिवसात काय होतं, एकदम आपल्याला म्हणजे कंट्रोल होत नाही आणि खूप कठीण जातात उपवास. असं वाटतं कधी यार दसरा येईल, कधी माझा उपवास सुटेल, असं काही आपल्या प्रत्येकाला व्हायला लागतं. पण तसं मला होत नाही. तर का? तर ऐका आता काय करा, उपवासाच्या 2 दिवस आधी स्वतःच्या शरीराला थोडं मेंटेन करा. 2च टाईमचं जेवण करा, एक्स्ट्रा खाणं बंद करा, शक्यतो लाईट लाईट जेवण करा. कधी? उपवास सुरू व्हायच्या आधी. आता येईल आपली सोमवारी, पहिली माळ. तर त्या दिवशी ना आपला दिवस खूप धावपळीचा राहणार आहे, कारण सगळ्यांकडे देव बसतात, घटस्थापना होते, खूप असा एनर्जेटिक माहोल असतो त्या दिवशी आणि घरात कामं पण खूप असतात. त्यावेळेस काय होईल, आपल्याला भूक लागणार नाही. का लागणार नाही? हा तर एक पार्ट झाला की आपण खूप बिझी असणार आहे, पण याच्यामागे अजून एक पार्ट आहे की आपण संडेला पोटभर जेवण केलेलं असणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला मंडेला भूक लागणार नाही, म्हणजेच पहिल्या माळीला. तर मग तुम्ही पहिल्या दिवशी काय करा, सकाळी उठले की आपलं आंघोळ वगैरे छान झाली की कोमट पाणी प्या, कोमट पाणी घ्या. ते घेतल्यानंतर आपलं काय जे डेली रुटीन आहे ते करा. त्यात जर तुम्हाला असं वाटलं की नाही मला आहे ना आता काहीतरी खायची इच्छा होते, तर परत पाणीच प्या. ते कोमटच असलं तर अतिउत्तम, नसलं कोमट तरी चालेल, पण तुम्ही पाणीच घ्या पहिल्या दिवशी तरी. आणि मग नंतर देवांची घटस्थापना वगैरे झाली, सगळं झाली का मग तुम्हाला असं वाटेल की काहीतरी चहा प्यावं, काहीतरी गोड खावं. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉईंट की तुम्ही 9 दिवस शुगर अजिबात आपल्या शरीरात जाऊ देऊ नका. जर आपल्या शरीरामध्ये शुगर जर गेली नाही ना तर आपलं वेट ॲटोमॅटिक कमी होणार. तर तुम्ही शक्यतो जेव्हा तुम्हाला वाटेल की आपल्याला चहा प्यायचा आहे तर तुम्ही शक्यतो ब्लॅक टी किंवा ग्रीन टी अजून काही असेल ते घ्या, पण विदाऊट शुगर. शुगर टाकून तुम्ही चहा पिऊ नका. वाटलंच तर गुळाचा उपयोग केला तरी चालेल, पण शक्यता गूळ पण घेऊ नका आणि साखर पण शरीरात जाऊ देऊ नका, जेणेकरून तुमचं वेट खूप प्रमाणात कमी होईल. त्यानंतर रात्र होणार पहिल्या माळीला, रात्री पुन्हा तुम्हाला असं वाटणार की यार साबुदाणा करू का भगर करू का काय करू. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही साबुदाणा किंवा हे ते करण्यापेक्षा जर तुम्हाला वाटत असेल ना तर एखादा फ्रूट खा, जेणेकरून तुमची भूक ही मरेल. आणि वाटलंच तर रात्री थोडंसं 1 कप दूध घ्या, जेणेकरून तुम्हाला भूक ही लागणार नाही आणि पहिला दिवस हा आपल्या कामात निघून जाईल. त्यामुळे आपल्याला कळणार पण नाही की नवरात्र आली आहे आणि आपला उपास चालू झाला आहे. आता मी जे फॉलो करते ना मैत्रिणींनो, तेच तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे मी कुठले असं हे नाही आहे, काय म्हणतात ना स्पेशालिस्ट वजन कमी करण्याचं, तशी मी काहीच नाही आहे. जे मी स्वतः करते 9 दिवस ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि तो टॉपिक मला आज आठवला की आता नवरात्र येते तर आपण आपल्या मैत्रिणींसोबत हे शेअर केलंच पाहिजे. आता झालं पहिल्या माळीचं. पहिली माळ आपली कशावर गेली? पाण्यावर. आणि रात्री आपण घेतलं एक फ्रूट, थोडंसं दूध. आणि दूध घेतल्याने पण आहे ना भरपूर सारी एनर्जी येते. मी खरं सांगते, मी हर तालिकेचा जो उपास असतो ना दिवसभर काहीच खात नाही.
फक्त पाणी पित असते. आणि मी एक पण सांगते की आपलं जे वेट आहे ना ते मेंटेन ठेवण्यामागे सगळ्यात मूळ कारण कोण असेल माहिती का? पाणी. कारण ते पाणीच आहे की जे आपल्या शरीरात सगळं मेंटेन ठेवतं. तर मी हरतालिकेला सुद्धा पाणी पिते, दिवसभर खूप सारं पाणी पिते आणि रात्री फक्त दूध. तर हे एक झालं आपल्या पहिल्या माळीचं. आता दुसरी माळ. तर तुम्ही म्हणाल पहिल्या माळीला फक्त पाणी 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 केलं आणि दुसऱ्या माळीला काय करायचं? दुसऱ्या माळीला ॲज युज्युअल सकाळी उठा, सकाळी उठले की पुन्हा ग्लासभर कोमट पाणी प्या. पाणी पिलं की नंतर थोडा गॅप घ्या मध्ये. जर तुम्हाला वाटते की नाही मला खूप चहाचं म्हणजे असं प्यायचीच इच्छा आहे, मला चहाच प्यायचा आहे, तर ठीक आहे. <coughs> सॉरी, तर ठीक आहे, तुम्ही 1 कप चहा घ्या, कमी साखरचा वापर करून 1 कप चहा घ्या. तो झाला की त्यानंतर पुन्हा थोडा गॅप जाणार, पुन्हा तुम्हाला वाटणार की मला काहीतरी खायचं आहे, मला काहीतरी खायचं आहे. तर काय करा, एखादं फ्रूट घ्या की ज्याचं तुम्ही ज्यूस बनवा. ती ज्यूस जरी तुम्ही पिलं ना तरी तुम्हाला इतकी एनर्जी येईल, मी खरं सांगते, तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. मग तुम्ही म्हणाल की ज्यूस करायचं आणि तू म्हणते की साखर नका जाऊ देऊ शरीरात, शुगर नका जाऊ देऊ, मग ज्यूस करायचं कसं? तर ज्यूस करताना तुम्ही एखादं फ्रूट घ्या, ते तुम्हाला गोड हवं असेल त्याच्यात ज्यूस तर खजूर घ्या. खजूर तुम्ही मिक्सरमध्ये टाका, ॲटोमॅटिक गोड होईल. मी करते तसं सिरियसली, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर फ्रूट घ्या, फ्रूटमध्ये खजूर घ्या, ते मिक्सरमध्ये मस्त असं बारीक करा, त्याचं ज्यूस बनेल आणि तुम्ही ते ज्यूस प्या सेकंड डेला. ज्यूस पिला ना नक्की 100% तुम्हाला भूक लागणार नाही. आणि संध्याकाळ झाली का ॲज युज्युअल तुम्ही 1 कप चहा घेतला चालेल, तो पण कमी साखरेचा घ्या किंवा साखरच नाही घेतली तर अतिउत्तम. तुम्ही एखादं ग्रीन टी घ्या किंवा ब्लॅक टी घ्या, ते घेतलं तर एकदम छान. ही झाली आपली दुसरी माळ. आता तिसरी माळ. तर आपण तर काही 9 म्हणजे 9 दिवस, सॉरी 9 दिवस आपण काय पाणी ज्यूस पाणी ज्यूसवर नाही राहू शकत, बरोबर आहे ना? तर अशा वेळेस मी काय करते, भगर घ्या, 1 किलो भगरला असं छोटासा वाटीभर साबुदाणा, हे प्रमाण बनवा आणि ती भगर मस्त अशी बारीक दळून आणा, जसं की आपलं गव्हाचं पीठ असतं ना तशी. आणि जर ते तुम्हाला शक्य नसेल तर आजकाल मार्केटमध्ये रेडीमेड भगरचं पीठ अवेलेबल असतं, ते तुम्ही आणा. त्याची मस्तपैकी धिरडे काढा, त्याची तुम्हाला भाकरी पण बनवता येईल, धिरडे पण बनवता येतील आणि ते तुम्ही दहीसोबत खा. जर तुम्ही बटाटा जास्त खाल्ला उपवासात तर नक्की वजन वाढेल, कारण असं मी सगळ्यांकडनं ऐकलेलं आहे की बटाटा खाल्ला का माणूस बटाट्यासारखा होतो.
तर मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही ते भगरचं पीठ आणा, त्याचं मस्तपैकी धिरडे बनवा, ते दहीसोबत खा किंवा एखाद्या चटणीसोबत खा शेंगदाण्याच्या, नक्की तुमचे 9 दिवस आरामात निघतील. पण मग तुम्ही असं करू नका की फक्त पाणीवरच राहा किंवा ज्यूसवरच राहा. तुम्ही हे 3 दिवसाचे जे मी तुम्हाला सांगितले ना मेनू, तसेच तुम्ही पुढचे 3 दिवस ते कंटिन्यू करा, त्यानंतर पुन्हा 3 दिवस ते कंटिन्यू करा. असं जर केलं ना 100% सांगते तुम्हाला तुमचं वजन खूप कमी होईल. खूप म्हणजे कमीत कमी 8 किलो तरी कमी होईल. आता जरी मी तुम्हाला दिसते ना अशी, तुम्ही नवरात्र संपल्यावर दसऱ्याच्या दिवशी बघा माझं नक्की वेट कमी झालेलं असतं. कारण असतं काय, दिवसभर उपवास असतो, सकाळी मी असंच काहीतरी एखादं फळ वगैरे वेपर्स खाऊन घेते आणि त्यानंतर दिवसभर काहीच नसतं. आणि संध्याकाळ झाली की नवरात्र म्हटल्यावर तुमचं आमचं काय असते, गरबा दांडिया, तर ते असतं. आणि गरबा दांडिया कमीत कमी इकडे 10:30पर्यंत चालतं. 10:30 नंतर बक्षीस वगैरे हे ते करत 11, 11:15 बरोबर. आता एवढ्या उशिरा तिकडून आल्यावर कोणाला खायची इच्छा राहणार आहे बरं, हो की नाही? ॲटोमॅटिकली वेट कमी होतं. म्हणजे हा नवरात्रीचा जो पिरियड आहे ना तो आपल्याला वेट कमी करण्यासाठी खूप फायद्याचा असतो. तर मी माझं तुमच्यासोबत शेअर केलं, पण माझं वेट आहे ना की जे मेंटेनच राहतं, ते जास्त वाढत पण नाही, कमी पण होत नाही. तर ते मी कसं मेंटेन ठेवते माझं वजन, तो एक व्हिडिओ मी सेपरेटली तुमच्यासाठी बनवेल. पण हा व्हिडिओ होता आपला नवरात्रीसाठीचा, नवरात्रीत आपण आपलं वजन कसं कमी करू शकतो त्या संदर्भातचा आजचा व्हिडिओ होता, म्हणून मी तुमच्यासोबत फक्त आत्ताच एवढं बोलणार आहे. आता तुम्ही म्हणाल की तू हे नवरात्रीतलं सांगितलं की 8-9 किलो वजन कमी होईल, पण नवरात्र झाल्यावर काय? बरोबर आहे. आता आपण इतके दिवस झालं जेवण केलेलं नसणार आहे, आपल्या शरीरात चपाती भाकरी भात काहीच गेलेला नसणार आहे. दसरा येणार, दसरा म्हटला की आपल्याकडे खूप सारे मस्त असे छान छान पक्वान बनणार आणि आपण ते सगळे पटापट खाणार. खाल्लं म्हणजे आपलं 9 दिवसाचा वेट लॉस 0, पुन्हा आपलं वेट वाढायला सुरुवात होणार. त्यापेक्षा तुम्ही काय करा, जर तुम्हाला हेच वेट कायमस्वरूपी ठेवायचं असेल, जे आपलं नवरात्रीत 8 किलो वजन कमी होतं ते तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायचं असेल, तर तुम्ही पुढचा डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल की तुम्ही ते वजन कसं कमी ठेवायचं आहे. पण तरी तात्पुरता मी सांगून देते, शॉर्टकटमध्ये डिटेलमध्ये एखादा ब्लॉग मी करेलच. तर दसऱ्याला तुम्ही काय करा, डायरेक्टली सगळं खाऊ नका. म्हणजे पुरी, खीर किंवा पुरणपोळ्या बनवलेल्या असतील कोणी तर त्या पुरणपोळ्या किंवा तुपाचे पदार्थ ते तळलेलं भजी पापड अजिबात खाऊ नका दसऱ्याच्या दिवशी. तर तुम्ही काय खा, आपल्याकडे वरण भात तर हमखास बनणार आहे दसऱ्याला, तर शक्यतो तुम्ही वरण भात खा सकाळी, वाटलंच तर थोडेसे फ्रूट खा त्याच्यासोबत. आता आपल्याकडे पद्धत आहे उपवास आपण काकडी खाऊन सोडतो, असं माझ्याकडे तरी आहे पद्धत, तुमच्याकडे आहे का नाही माहिती नाही. तर वरण भात खायच्या आधी एक काकडी खा, त्यानंतर थोडासा वरण भात खा आणि बस तिथेच जेवण स्टॉप करा. सगळं एकदम पटापट पटापट खाऊ नका. आणि संध्याकाळी पुन्हा वाटलंच तर पिवळी खिचडी करा, आलसर स्मूथ ती खा. त्याने काय होईल, तुमचं वेट जे 10व्या दिवशी पण तसंच मेंटेन राहील. आणि 11व्या दिवसापासून काय करायचं तो जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल की काय खाल्लं पाहिजे किंवा नाही काय खाल्लं नाही पाहिजे, तर मला सांगा, मी त्याच्यावर पण एक व्हिडिओ नक्की करेन. आणि हां, अजून एक पॉईंट मला आता आठवला आहे बोलता बोलता की आपले उपवास असतात 9 दिवस, शरीरामध्ये खूप सारं काही जात नाही, तर मग भरपूर जणांना अशा वेळेस आहे ना ते म्हणतात ना की पोट साफ नाही होत, असं काहीतरी येतं, काहींना होतं की साफच होत नाही आहे, काय करावं. तर अशा वेळेस काय करा, तुम्ही दर 2 दिवसांनी कोमट पाणी करा आणि कोमट पाण्यामध्ये सेंद्रिय मीठ टाका थोडंसं, की जे उपवासाला पण चालतं. तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका, मिक्स करून घ्या आणि सकाळी सकाळी प्या. लगेच तुमच्या पोटात गुडगुड होणार आणि तुमचं पोट साफ होणार. हे त्यांनीच करा ज्यांना पोट साफ न होण्याचा प्रॉब्लेम नवरात्रीत येतो. आणि हा जो मी तुम्हाला सांगितलं आहे की माझं हे डाएट आहे की पहिल्या दिवशी पाणी, दुसऱ्या दिवशी ज्यूस, तिसऱ्या दिवशी भगरचं पीठ, हे मी करते कारण मला कुठल्याही प्रकारचं काही पण मेडिसन चालू नाही आहे, कुठली प्रकारची मला गोळी चालू नाही आहे, माझी हेल्थ एकदम उत्तम आहे आणि काहीच मला त्रास नाही आहे, कुठली ॲलर्जी नाही आहे, कुठलं काहीच नाही आहे, म्हणून मी असं करते. तर प्लीज मी सगळ्यांना हेच सांगते की ज्यांना कोणाला काहीही मेडिकल प्रॉब्लेम नसेल किंवा कुठली मेडिसिन चालू नसेल त्यांनीच करा. उगीच स्वतः म्हणजे वेट लॉस करण्यासाठी असं काही करू नका. तर चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, शॉर्टकटमध्ये मी काहीतरी तुमच्यासोबत शेअर केलं आहे की जे मी नवरात्रीत करत असते. आणि ॲक्च्युली झालं काय, आता जस्ट माझा विषय चालू होता की उपवास येणार आहे तर काय करायचं काय नाही करायचं. म्हणजे आता आहे माझ्या जवळचे एक दोन की ज्या घाबरतात नवरात्रीत उपवास करायला, तर त्यांना मी सजेस्ट करत होती आता तिकडे की तुम्ही असं करा तसं करा. मग मला आठवलं की अरे मी यांना सजेस्ट करते तर तुम्हाला का नाही.
म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा, एक लाईक करा आणि तुम्हाला जर वजन कमी करण्याबाबतीत अजून काही सजेशन हवे असतील तर मला नक्की सांगा. आणि मी स्वतः मेंटेन कशी आहे किंवा मी कसं मेंटेन ठेवलं आहे यावर पण मी एक नक्की व्हिडिओ बनवेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असाच एखादा छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येईल. तोपर्यंत बाय.